श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात? मस्तच राहा. आजच्या दिवस तुमच्या चांगल्याचा ही स्वामी चरणी प्रार्थना करणार आहे. बघा, तुमच्यासोबत आज मी एक रेसिपी तयार करणार आहे. तर ताटाची शोभा वाढवणारी आणि जिभेची चव वाढवणारी अशी एक रेसिपी दाखवणार आहे एक किलोच्या प्रमाणामध्ये. तर ती रेसिपी कोणती आहे? तर बघा, आता कोणत्या सीझन चालली, आंबा आणि कैरी. तर आता पाऊस पण कुठं कुठं पडतोय, तर कैऱ्या मोठ्या प्रमाणात आता मार्केटमध्ये यायला लागल्या आहेत. तर आता महिलांची लोणचं टाकण्याची लगबग चालू झाली असेल. तर चला म्हटलं आज आपण एक किलोच्या प्रमाणात लोणचं मी खानदेशी पद्धतीने कशी तयार करते, तर म्हटलं चला शेअर करूया तुमच्यासोबत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात? मस्तच राहा. आजच्या दिवस तुमच्या चांगल्याचा ही स्वामी चरणी प्रार्थना करणार आहे. बघा, तुमच्यासोबत आज मी एक रेसिपी तयार करणार आहे. तर ताटाची शोभा वाढवणारी आणि जिभेची चव वाढवणारी अशी एक रेसिपी दाखवणार आहे एक किलोच्या प्रमाणामध्ये. तर ती रेसिपी कोणती आहे? तर बघा, आता कोणत्या सीझन चालली, आंबा आणि कैरी. तर आता पाऊस पण कुठं कुठं पडतोय, तर कैऱ्या मोठ्या प्रमाणात आता मार्केटमध्ये यायला लागल्या आहेत. तर आता महिलांची लोणचं टाकण्याची लगबग चालू झाली असेल. तर चला म्हटलं आज आपण एक किलोच्या प्रमाणात लोणचं मी खानदेशी पद्धतीने कशी तयार करते, तर म्हटलं चला शेअर करूया तुमच्यासोबत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. बघा, एक किलो कैऱ्या आणल्या त्या, रात्री आणल्या त्या आणि रात्रभर मी अशाच हवेत ठेवल्या सुकवायला. आणि या कैऱ्या सुकवून घ्यायच्या आहेत जर आपल्याला वर्षभर लोणचं टिकवायचं असेल तर, कारण की त्या ओल्या असतात थोड्या, तर चांगल्या हवेत वाळून घ्यायच्या आहेत. आणि वाळल्या गेल्यानंतर एक एक स्वच्छ क्लीन करून घ्यायचे आहेत. आणि आता बघा, मी चाळणीत एक चाळणीत टाकून घेते सर्व कैऱ्या, एक एक निवडून घ्यायची आहे, कारण की थोडीफार घाण लागलेली असते. बघा, आता लोणचं बनवण्यासाठी मी साहित्य काय घेतले, बडीशोप घेतली आहे. हे बघा, ही स्पून, दोन चमचे बडीशोप आणि चवीनुसार मीठ घ्यायचे आणि तीन चमचे तिखट घेतलेले, ह्या चमचीने माप घेतलेले. आणि चार म मसाला इलायची घेतली आहे, हिंग अर्धा चमचा घेतला आहे आणि लोंग मिरे बघा इतके घेतलेले आहेत आणि लोंगा बघा पाच सात घेतलेले आहेत आणि ही राई आहे. आता एक किलोला किती टाकायची तर आपल्यावर असतं ते किती टाकायचं काय टाकायचं. तर मी आता फक्त दोन तीन आणि चार, फक्त एक किलोला चार चमचे राई घेणार आहे, एवढी टाकणार आहे, जास्त टाकणार नाही मी. आणि नंतर लोणचं बनवेल तेव्हा कामात येईल. आता फक्त सध्या नवीन काही आल्या आहेत बाजारात, तर म्हटलं चला नवीन नवीन म्हणजे छान असं लोणचं लागत असतो. बडीशोप आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
जास्त बारीक करायची नाही. आणि म मला मसाला इलायची ना ही पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. आता बडीशोप आणि हे एकत्र मिक्सरमध्ये करते.
मद्रास वरून
जाडसर करायचे, जास्त बारीक करायचं नाही. मिक्सरमध्ये म मसाला इलायची आणि बडीशोप मी अशी जाडसर दळून घेतली. जास्त बारीक करायचं नाही आहे, जाडसरच ठेवायचं आहे. बघू शकता असं जाडसर. आता हे लसूण आहे, हे पण मिक्सर म्हणजे बारीक करून घेणार आहे. हे पण जास्त बारीक करायचं नाही आहे. लसूण पण जास्त बारीक केले नाही मी, जाडसरच ठेवले. तेल गरम झाले, वाफा निघताय. आता तेल गरम झाले, आता काय करायचं, जास्त बारीक केले नाही, लवंग मिरी बारीकच करून घेतले. जास्त तिखट नकोय मला लोणचं, मग त्रास होतो जास्त तिखट लोणचं राहिलं की. हे तिखट आणि हिंग नंतर टाकायचंय. आणि तेल गरम कसं झालं कसं ओळखायचंय बघा, एक लसूण घ्यायचा, गरम झालं कसं ओळखायचंय. हे लसूण असतं, लसूण टाकायचा, तुटला तो. हे बघा लसूण, हे बघा कसं तळतळ आवाज येतो. हे बघा आपलं तेल गरम झालेलं आहे, आपलं तेल गरम झालेलं आहे, वाफा निघत असतील, लसूण पण जळला आहे म्हणजे आपलं तेल गरम झालंय. आता गरम गरमच तेल टाकायचं आहे इथं. बघा बाकीचं तेल उरवून ठेवलं
पाच आणि दोन चौदा, चार हजार तीनशे पाच
आणि हळद राहिली आपल्याकडून, हळद पण टाकायची आहे.
एक हजार सव्वा दीड, दोन, तीन,
हे बघा हळद,
अडीच किलो.
अर्धा चमचा हळद,
पाचशे पाचशे
हिंग,
सहा दादा दोन्ही तीस हजार
हिंग टाकून घ्यायचंय.
लिमिटेड
तिखट नंतर टाकायचंय कारण की खूप गरम तेल असतं, आपलं तिखट जळू शकतो, म्हणून नंतर टाकायचंय.
पाच
आता हे बघा तिखट टाकू, बघा, आपण लगेच तिखट टाकलं नाही, गरम गरम तिखट, कारण की जळलं असतं आपलं. नंतर टाकायचं आहे तिखट, थोडंसं असं एक खाली वर करायचं, मग तिखट टाकायचं. असं खूप छान असं वर्षभर टिकणारा हा लोणच्याचा मसाला आहे. तुम्ही वर्षभर हे म्हणजे लोणचं तुम्ही ठेवू शकता. आणि आपण ज्याच्यात लोणचं भरणार आहेत, चिनीची असो, प्लॅस्टिकची असो, काचेची असो, ती स्वच्छ क्लीन करून उन्हात दाखवायची आहे. पाणीचा एक थेंबही नको, कारण की पाणी असलं की लगेच बुरशी लागते लोणच्याला. तर स्वच्छ क्लीन करून उन्हात दाखवायचं आहे. ही एक टिप्स झाली. दुसरी टिप्स म्हणजे वर्षभर लोणचं टिकवायचं असेल, आपण ज्याच्यात लोणचं भरणार आहे ते स्वच्छ क्लीन उन्हात दाखवायचं आहे, एक थेंबही नाही पाहिजे. आणि कैरी जी असते ती चांगली हवेत म्हणजे सुकवायची, चांगली हवेमध्ये वाळू द्यायची कैरीला थोडी. आता मी काल रात्री आणल्या तर रात्रभर ठेवली आणि दुपारी पण ठेवल्या. पाच वाजता हे लोणचं तयार करायला मी सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे पूर्ण अशा कोरड्या करून घेतलेल्या आहे. बघा, पाणीचा असं ओल्या ओल्या कैऱ्या दिसत नाही आहे, पूर्ण अशा सुकलेल्या आहेत त्या कैऱ्या, सुकू द्यायच्या आहेत. हे वर्षभर टिकणारं लोणचं आहे, खराब अजिबात होणार नाही आणि खूप टेस्टी आणि चविष्ट असं लोणचं झालेलं आहे आपलं. तुम्ही अशा पद्धतीने घरी करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की लोणचं कसं झालेलं आहे. आता आपला मसाला थंड झाला होता, एक दीड तास मी हवेत ठेवलं होतं, कारण की पावसाचं पण वातावरण होतं, हवा खूप होती, म्हणून पटकन थंड झालं ते.
बघा, आता थोडं थोडं करून आपण कैऱ्या
आणि अशा पद्धतीने थोड्या थोड्या कैऱ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि खालीवर खालीवर परतवून घ्यायचे.
खालीवर खालीवर करून घ्यायचे आणि सकाळी मस्त तेल सुटणार आहे.
आणि तुम्ही असं म्हणजे अर्धा एक तास असं पण ठेवू शकता आणि नंतर तुम्ही बरणीत भरू पण शकतात.
आता साडेपाच पाच वाजले असतील, कारण की या कैऱ्या मी हवेत ठेवल्या त्या मस्त वाळायला.
खालीवर खालीवर करायचे. अजून सकाळी खूप तेल असं सुटणार याला,
जर कैऱ्या चांगल्या वाळवल्या हवेत तर बुरशी लागत नसते, वर्षभर हे लोणचं टिकून राहतं.
जे मीठ असतं ते पगळून जातो. आणि तुम्हाला गूळ पण तुम्ही टाकू शकतात. जर तुम्हाला असं गोड थोडं लोणचं आवडत असेल तर.
आता मी एक किलोचंच का टाकते, कारण की आमच्या इथं जास्त कोणी खाणार नाही, मीच एकटी लोणचं खात असते आणि मध्ये मध्ये मुलं घेता, जास्त कोणाला आवडत नाही लोणचं, फक्त मला आवडतं,
मी गूळ घातलेला नाही आहे, कारण की आम्हाला गूळ टाकलेलं लोणचं आवडत नाही. आणि गूळ असला ना तर अजून टेस्टी लाग लागत असतो, कारण की तिखट लोणचं कोणाला आवडत नसतं, कोणाला गोड आंबट लोणचं आवडत असतं, तर तुम्ही गूळ पण यूज करू शकतात.
म्हणून मी जास्त प्रमाणात बनवत नसते, एकच किलोचं. गेल्या वर्षी पण एक किलोचंच लोणचं होतं, ते वर्षभर टिकलं. जास्त म्हणजे लोणचं आवडत नाही, घरात खाणारं असलं की मग जास्त करतो माणूस.
आता हे जित अजून मी लोणचं करणार आहे दोन तीन किलो कैऱ्या आणून. आता हे फक्त एक किलोचं प्रमाणात मी लोणचं केलेलं आहे.
आता हे लोणचं सर्व मी संपवणार आहे. आता सकाळी मस्त तेल सुटणार आहे याला. मी जास्त तेल टाकलं नाही आहे, कारण की मला माहिती लगेच संपून जाणार आहे हे लोणचं. बघा, पावसाचं वातावरण चालू झालंय, हवा सुटली.
असं खालीवर खालीवर परतत राहायचंय. का असं छान मस्त खालीवर परतवून घेतले आणि सकाळी खूप तेल सुटणार आहे याला. आता बरणीत भरून घेऊ आपण. आता लोणचं खालीवर झाले. आता हे बरणीत भरून घेऊ आपण लोणचं. झाले लोणचं आपण भरून घेऊ. सकाळी खूप तेल सुटणार आहे, कारण की मीठ वगैरे टाकलेलं असतं आपण. बघा बरणी, ही बरणी आता एवढी भरलेली दिसते, पण सकाळी डायरेक्ट खचून जातं, ते कमी होऊन जातं लोणचं. तर आपलं लोणचं बरोबर मापून जाणार आहे. एक किलोची बरणी आहे, सकाळी धसून जातं ते खाली. तर अशा प्रकारे बघा आपलं लोणचं तयार झाले, मस्त रेडी. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा लोणचं, खूप छान आणि स्वादिष्ट लोणचं आहे आणि वर्षभर टिकणारं हे लोणचं आहे. किलोचं लोणचं तयार झाले मस्तपैकी. तर तुम्ही पण अशा पद्धतीने लोणचं करून बघा, खूप टेस्टी आणि स्वादिष्ट लोणचं आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला, लोणचं लोणचं कसं तयार केलं, हे खानदेशी पद्धतीने तयार केले आणि वर्षभर टिकणारे हे लोणचं आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.